नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी मराठी बालभारतीचा पंधरावा धडा ase jagave याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे जोड्या लावा. तर अ गट आणि ब गट यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिला आहे कवेत अंबर घेताना. उत्तर आहे पाय जमिनीवर असावेत. दोन आहे काळीज काढून देताना ओठांवर हसू असावे. तीन शेवटचा निरोप देताना जगाला गहिवर यावा. आणि चार इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. प्रश्न दोन आहे खालील ओळींचा तुम्हा समज तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगात साऱ्या निरोप शेवट देताना. उत्तर, या जगाचा शेवटचा निरोप घेताना म्हणजेच दुनियेतून निघून जाताना, मृत्यू येताना असे काहीतरी भव्य दिव्य कर्तृत्व करून जावे की सारे जग तुमच्या जाण्याने हळहळले पाहिजे, तुमची आठवण यावी अशी कर्तबगारी करून जा. तीन आहे संकटात कसे वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. उत्तर आहे संकटांना निर्भयपणे सामोरे जावे, त्यांना अत्तरासारखे छातीवर झेलावे, डोळ्याला डोळा भिडवून निडरपणे संकटाचा सामना करावा, संकटांना जशास तसे उत्तर द्यावे. प्रश्न चार आहे संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी माझ्या वाचनात आलेल्या एका प्रसंगाचे वर्णन. दोन मित्र जंगलातून जात होते. अचानक त्यांच्यासमोर एक अस्वल येते. दोन्ही मित्र घाबरतात. त्यातील एका मित्राला झाडावर चढता येते. तो पटकन जवळच्या झाडावर चढतो. दुसरा मित्र काहीतरी विचार करतो आणि करतो आणि होता त्या ठिकाणी श्वास रोखून खाली झोपतो. अस्वल त्याच्या जवळ येते, नाकाने त्याला हुंकतो. तो मेला असं समजून तेथून निघून जातो. संकटाला न घाबरता तोंड दिल्यानेच त्याचा जीव वाचतो. प्रश्न पाच आहे कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर आहे निर्भयपणे संकटांचा सामना करीत हसतमुख जगावे. दिव्य कामगिरी करतानाही वास्तवाचे भान ठेवावे. परोपकार करताना ओठी हास्य ठेवावे. जगातून निघून जाताना सगळ्यांच्या स्मरणात राहील असे कर्तृत्व करावे. काळावर आपला ठसा उमटवावा. हा संदेश कवींनी या कवितेतून दिला आहे. पुढे आहे चर्चा करूया म्हणजे आयुष्य जगताना स्वप्ने पाहावी. उत्तर, आयुष्य जगताना स्वप्ने पाहावी. स्वप्ने मोठी असतील तर ध्येय मोठे असेल आणि ध्येय मोठे असेल तर ते पूर्ण करण्यासाठी जिद्द मोठी असेल. स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द, मेहनत, चिकाटी, आत्मविश्वास या सर्वांचीच गरज असते. या सर्व गोष्टी ज्यांच्या जवळ आहेत त्यांची स्वप्ने पूर्ण होण्यापासून कोणतीही शक्ती त्यांना थांबवू शकत नाही.
दोन आहे, इच्छा असेल तर मार्ग मिळतो. उत्तर, इच्छा असेल तर मार्ग मिळतो. कोणतीही शक्य गोष्ट शक्य होते, फक्त गरज आहे ती इच्छेची. मनात इच्छा असेल तर ती गोष्ट पूर्ण करण्याचे अनेक मार्ग आपोआपच दिसतील. असेही म्हणतात, इच्छा असेल तर माणूस वाळवंटातही शेती करू शकतो. वाळूचे कण रगडिता तिलही गळे, म्हणजेच कितीही कठीण गोष्ट सहज शक्य करू शकेल, गरज आहे फक्त ती इच्छेची. नेक्स्ट आहे खेळूया शब्दांशी. अ आहे खालील वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा. अ गट आणि ब गट. नजर रोखणे म्हणजे निर्भयपणे पाहणे. दोन आहे पाय जमिनीवर असणे म्हणजे वास्तवाचे भान ठेवणे. तीन आहे गगन ठेंगणे होणे. उत्तर आहे खूप आनंद होणे. कवेत अंबर घेणे म्हणजे अशक्य गोष्ट शक्य करणे. पाच आहे काळीज काढून देणे म्हणजे प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. पुढील प्रश्न आहे आ कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे एक अत्तर उत्तर सत्तर बेहत्तर. दोन आहे ताऱ्यांची स्वप्नांची. तीन जाताना देताना. ई आहे खालील अधोरेखित शब्दासाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. एक आहे पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना. दोन ase jagave छाताडावर आव्हानाचे लावून उत्तर. उत्तर आहे ase jagave छाताडावर संकटाचे लावून उत्तर. तीन आहे असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची वाटा तयाला मिळती सत्तर. चार नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखून नजरेमध्ये जीवनाला द्यावे उत्तर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कापरा कापरा. तुम्हाला मोबाईल संगणकावरील कोणती ॲप्स वापरायला आवडतात? तर विद्यार्थ्यांनो हे तुम्हाला स्वतःच लिहायचं आहे. तीन दुसरा आहे अभ्यास करण्यासाठी अशा एखाद्या ॲप्सचा वापर करणे तुम्हाला आवडते का? तर ते सकारण सांगायचं आहे. तर अभ्यास करण्यासाठी मला गुगल अर्थ या ॲपचा वापर करणे आवडते. या ॲप्सद्वारा मला कधीही कोणत्याही ठिकाणी जाऊन त्या स्थळाची संपूर्ण माहिती घेता येते. ते ठिकाण स्वतःच्या डोळ्याने पाहता येते.
पुढील आहे, या विविध ॲपचा उपयोग तुम्हाला आवश्यक वाटतो का? असल्यास नसल्यास का ते सांगा. उत्तर आहे, हो, मला या विविध ॲपचा उपयोग करणे आवश्यक वाटते. प्ले स्टोअरवर त्या त्या इयत्तांची विविध ॲप्स उपलब्ध आहे, ज्याद्वारे आपण घरबसल्या विविध बाबींची सखोल ज्ञान मिळवू शकतो, विविध गोष्टी शिकू शकतो. विविध डिक्शनरीद्वारा आपण एखादा शब्द विविध भाषेत शिकू शकतो. या प्रकारे आपल्याला एखादी नवीन भाषा शिकायची असेल तर आपण विविध डिक्शनरी व गुगल ट्रान्सलेट यासारख्या विविध ॲपच्या साहाय्याने नवीन भाषा देखील शिकू शकतो. पुढील आहे, मोबाईल संगणकावरील ॲप्स वापरताना तुम्ही कोणती दक्षता घ्याल? उत्तर आहे, मोबाईल संगणकावरील ॲप्स वापरताना केवळ शैक्षणिक ॲप्सचाच जास्तीत जास्त वापर करेल. मोबाईलवर अनेक गेमचे ॲप आहे, त्यांचा अतिरेक वापर करणार नाही. ॲप्स वापरण्यापूर्वी ते खरे आहे की खोटे याविषयी चौकस पद्धतीने तपासणी करेल. त्या ॲप्समुळे आपल्या मोबाईलमधील वैयक्तिक माहितीस काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, याची दखल देखील काळजी घेईल. पुढे आहे, ॲप्स काय म्हणतात आणि कशासाठी वापरतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहिलं आहे कॉन्टॅक्ट डिरेक्टरी म्हणजे संपर्क यादी साठवणे. दोन आहे मेल बॉक्स, आंतरजालाद्वारे पत्रलेखन करणे. तीन आहे होम, तातडीचे व नियमित ॲप्स साठवणे. चार आहे वेब ब्राउझर्स, आंतरजालावरील विविध वेबसाईट्स उघडणे. नेक्स्ट आहे फाईल मॅनेजर, विविध प्रकारच्या फाईल्स, दस्तऐवज यांचे संघटन व व्यवस्थापन करणे. नेक्स्ट आहे फेसबुक, सामाजिक संपर्क करणे. आणि लास्ट म्युझिक, गीत संगीत ऐकणे. पुढे आहे व्हॉट्सॲप, मज मजकुराची देवाणघेवाण करणे व संवाद साधणे. नेक्स्ट आहे नोटपॅड, टिपण नोंद करण्यासाठी. नेक्स्ट सेटिंग्ज, भ्रमणध्वनीचे अंतर्गत ॲप्स नियंत्रित करण्यासाठी. ट्विटर, सामाजिक संपर्क माध्यम असून व्यक्तिगत मत व्यक्त करण्यासाठी. आणि लास्ट कॅमेरा, फोटो काढण्यासाठी व छायाचित्रण करण्यासाठी.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.